प्रार्थना वीर.
हो.
काय अपेक्षित तुझ्या अंतर तू वर मागावा.
वर मागावा. प्रभू रामचंद्राने मनामध्ये विचार केला, आता पाहतो आणि हनुमंत, आता हनुमंताची प्रार्थना प्रभू रामचंद्र करू लागलेले आणि प्रभू रामचंद्र म्हणतात, अरे हनुमंता, तुझ्या मनामध्ये काय वर आहे, काय इच्छा आहे ते मागून घे, मी तुला उदार आहे. देव उदार उदार. हो, देव उदार असल्यानंतर भक्तानं जे पाहिजे ते मागून घ्यावावं. देव द्यायला तयार असतो. देव असा उदार आहे महाराज, जे मागतात ते देवाची देण्याची तयारी आहे, पण भक्त मागतच नाहीत महाराज. खरे भक्त जे असतात का ते मागतच नाहीत आणि त्यानं मागितलं बी नाही कधी. हनुमंतानं मागितलंच नाही. काल बाबा महाराजांनी सांगितले शनिवारी, प्रभू रामचंद्र द्यायला उदार होते, पण हनुमंतानं काय कुणाला कुठं मागितलं नाही. म्हणून प्रभू रामचंद्रनं प्रत्येक गावामध्ये हनुमंताच्या नावाचा प्लॉट केला महाराज. प्रभू रामचंद्रनं प्रत्येक गाव, पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये प्रत्येक गावामध्ये हनुमंताच्या नावाचा प्लॉट आहे. आपल्या चोरांब्यामध्ये आहे, आरणवाडीमध्ये आहे, ढगेवाडीमध्ये आहे, चारदरीमध्ये आहे, पारगावामध्ये आहे, दहीपाळामध्ये आहे, कुण्या गावात नाही आपल्या इतक्या जवळच्या. असं सगळ्या भारतामध्ये प्रत्येक गावामध्ये त्याच्या नावाचा प्लॉट आहे महाराज, आहे का नाही? आणि त्याचं भजन त्या ठिकाणी चालू आहे. त्या हनुमंतानं मागितलंच नाही कवा, म्हणून न मागता सुद्धा देवाने दिलं आणि प्रत्येक ठिकाणी हनुमंतराय. बाबा महाराज सांगत होते काल चारदरीमध्ये, बरोबर आहे ना? मला म्हणले, चव्हाण महाराज, तुमच्या नावावर किती पलाट? म्हणलं काहीच नाही ना. म्हणले हनुमंताचा असं असं आहे. म्हणले प्रत्येक गाव, बीड जिल्ह्यामध्येच नाही म्हणले, महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशामध्ये त्या हनुमंतानं कधी कवा मागितलंच नाही. अशी भक्ती केली, अशी भक्ती केली. त्या भक्तीच्या जोरावर प्रभू रामचंद्र सगळ्या देशामध्ये प्रत्येक गावामध्ये त्याच्या नावाचा पलाट केला. अशा प्रकारची भक्ती असावी असे आपले बाबा महाराज चारदरीकर म्हणत होते. तेच असणारे नाथ महाराज आपल्याला सांगतायत.